Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आता आपला जो येतो आहे तो मकर संक्रांती हा सण आपला येतो आहे. मकर संक्रांती हा सणसुद्धा हा महत्त्वाच्या सणांपैकी एक असा मानला जातो आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये. तर या मकर संक्रांतीचं विशेष म्हणजे हा सण हा शक्य खरं तर तीन दिवसांचा असतो. एक म्हणजे भोगी, त्याचप्रमाणे मकर संक्रांतीचा दिवस आणि तिसरा म्हणजे कि किंक्रांत म्हणजे करी दिन आपण ज्याला म्हणतो ते. तर हे बघा, आपण भोगीला, मकर संक्रांतीला, त्याचप्रमाणे किक्रांतला काय काय करावं काय काय नाही, त्याचप्रमाणे मकर संक्रांतीला कुठला कलर चालेल, कुठला कलर आपल्याला यावर्षी वर्ज्य आहे मकर संक्रांतीसाठी, या सर्व काही प्रश्नांची उत्तरे ही आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे बघा, भोगी म्हणजे काय, तर उपभोग म्हणून असतो भोगीचा सण. तर या भोगीच्या दिवशी आपल्याला ही जे काय आपलं वाण असतं, ऊस, त्याचप्रमाणे ते गवा गव्हाच्या लोंब्या, त्याचप्रमाणे बोरं, हरभरा, भुईमूग म्हणजे शेंगदाणे, या सगळ्यांची हे सगळं मिक्स करून आपल्याला भाजी तयार करायची असते आणि त्याचाच नैवेद्य हा देवाला देखील दाखवला जातो. बरेच जण या दिवशी भोगीच्या दिवशी उपवास देखील करतात आणि ती भाजी करून, ती मिक्स भाजी करून, वाणाची मिक्स भाजी करून तो उपवास सोडला जातो. अशा बऱ्याच ठिकाणी होत असतो. तुमच्याकडे जर उपवास करत असतील तर तुम्ही आवर्जून उपवास करा, नाही केला तरी देखील चालेल, पण आपल्याला भोगीची भाजी ही नक्की करायचीच आहे. त्या भोगीची भाजी आपल्याला करायला विसरायची नाही, कारण त्या दिवशी आपल्याला देवांना, आपल्या स्वामी महाराजांना हा त्याचाच हा नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर आपल्याला त्याच्यासोबत ही बाजरीची तीळ टाकून भाकरी करायची असते आणि हा नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो आणि तेच आपल्याला खायचं असतं. कारण असं मानलं जातं हे सगळे काही उष्णता वर्धक पदार्थ आहेत आणि त्या दिवसांमध्ये थंडी असते, त्यामुळे ही याची भाजी करून या प्रकारे बाजरीची भाकरी तीळ टाकून वगैरे हे खाल्लं जात असतं. आपल्या शरीरामध्ये उष्णतेचा प्रवाह सुरळीत राहण्यासाठी थंडीच्या दिवसांमध्ये या हे असा नैवेद्य असतो. हे सायंटिफिकली झालं. आणि दुसऱ्या दिवशी आली संक्रांत. हे बघा, संक्रांतीच्या दिवशी देवीला हे पिवळ्या रंगाची साडी चढलेली आहे. त्याचप्रमाणे देवीच्या डोक्यावर केशरी टिळा आहे आणि हातामध्ये गदा आहे. देवीचं वाहन हे वाघ आहे आणि उपवाहन हे घोडा आहे. तर ज्या काही गोष्टी देवीला चढल्या जातात त्या गोष्टी त्या दिवशी वर्ज्य असतात, म्हणून आपल्याला त्या गोष्टींचा उपयोग करायचा नसतो त्या दिवशी. तर मकर संक्रांतीच्या दिवशी हा आपल्याला मुख्य म्हणजे मांसाहार हा टाळायचाच आहे. त्याचप्रमाणे पिवळ्या रंगाची साडी देखील आपल्याला यावर्षी वर्ज्य आहे, कारण ती देवीला चढलेली आहे म्हणून तुम्ही त्याचप्रमाणे काळ्या रंगाची साडी देखील या सणाच्या दिवशी घालायला हे शुभ मानलं जातं. मकर संक्रांतीच हा एक असा सण आहे ज्या दिवशी काळा रंग हा शुभ मानला जातो. बाकी आपल्याला यावर्षी हा पिवळा रंग हा वर्ज्य आहे, त्यामुळे आपल्याला शक्यतो ही पिवळ्या रंगाची फुलं देखील देवीला व्हायची नाहीये, देवाला व्हायची नाहीये. त्यावेळेस तुम्ही दुसऱ्या कुठल्याही कलरची साडी घालू शकता, काळी देखील घालू शकता, फक्त आपल्याला पिवळी साडी ही वर्ज्य करायची आहे, टाळायची आहे घालायला या दिवशी. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी हे तिळगुळ हलव्याचे दागिने मुलांना घालत असतात. त्याचप्रमाणे हलव्याचे दागिने बाया देखील घालू शकतात. त्यानंतर आपल्याला हलवा आणि तिळगुळ हे आपल्याला घरोघरी जाऊन मोठ्यांना द्यायचं असतं. शक्यतो मोठे मोठ्यांनी लहानांना द्यायचं असतं आणि लहानांनी मोठ्यांचे आशीर्वाद घ्यायचे असतात असं आहे. पण आजकाल लहान मोठे हे दोघंही देतात, तर काही हरकत नाही. तिळगुळ देऊन आपल्याला तिळगुळ घ्या गोड गोड बोला हे असं म्हणून आपले जे काही मतभेद वगैरे असतील तर सगळं काही विसरून आपल्याला हा सण हा साजरी करायचा असतो या दिवशी असं मानलं जातं. त्यासाठीच आपल्याला तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं ब्रीदवाक्य बोललं जातं या दिवशी. त्याचप्रमाणे आपल्याला देवीला नैवेद्य देखील दाखवला जातो बऱ्याच ठिकाणी आणि काही ठिकाणी हळदी कुंकू देखील होतं. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून हा हळदी कुंकू सणाचा सुद्धा रथसप्तमीपर्यंत हा सण साजरा होत असतो. फक्त किक्रांत सोडली म्हणजे दुसऱ्या दिवशीचा जो करी दिन असतो त्या दिवशी ही कुठल्याही प्रकारचं शुभ काम हे आपल्याला करायचं नसतं. मग तुम्ही कुठली प्रॉपर्टी डील करणार आहात किंवा कुठलं पूजा वगैरे करणार आहात, वास्तुशांतीची पूजा असली किंवा कुठल्याही शुभ गोष्टी आपण ज्याला म्हणतो त्या ह्या दिवशी टाळायच्या असतात, कारण हा दिवस हा अशुभ असा मानला जातो प्रत्येक शुभ कार्यासाठी. त्यामुळे आपल्याला या दिवशी कुठलेही महत्त्वाचे कामं हे टाळायचे असतात. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी प्रवास देखील करायला टाळायचा आहे लांबवर. तुम्हाला खूपच अर्जंट असेल तर तुम्ही जाऊ शकता, पण जर आजचा उद्यावर होऊ शकतोय प्रवास तर तुम्ही तो टाळा, मी तुम्हाला सांगेल, कारण हा दिवस अत्यंत अशुभ असा मानला जातो. त्यामुळे आणि आपल्याला राहिला हळदी कुंकाचा सण, तर तो रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू हे कधीही करू शकतो. हळदी कुंकू हे सवासणींना तुम्ही पाच बोलवू शकता, सात बोलवू शकता, अकरा बोलवू शकता, तुमच्या यथाशक्तीनुसार, तुमच्या परिस्थितीनुसार आपल्याला स-, सवासणींना बोलवायचं असतं. आणि त्यांना आपलं जे काही शृंगार तिळगुळ देऊन आपल्याला शृंगाराचं जे काही सामान आहे ते देखील द्यायचं असतं. त्या शृंगाराच्या सामानामध्ये मग टिकल्या आल्या, हळदी कुंकू आलं किंवा हळदी कुंकाचा डब्बा आला किंवा कुठलीही जी किंवा कोणी भांडे देखील देतं, तुम्हाला जी जमेल ती वस्तू आपल्याला ही हळदी कुंकाच्या दिवशी द्यायची असते. तर त्याचबरोबर कोणी सवासणींसाठी याच निमित्ताने अन्नदान म्हणून हे नाश्ता ठेवतं, कोणी स्नॅक्स ठेवतं, तर कोणी जेवाय जेवण ठेवत असतं. आपल्या यथाशक्तीनुसार आपल्याला हे हा सण साजरी करायचा असतो, हळदी कुंकू करायचं असतं. सवासणींचा मान सन्मान म्हणून माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर अखंड राहावी म्हणून आपल्याला हा सण साजरी करायचा असतो. हळदी बरोबर मकर संक्रांतीला काय करावं काय नाही, त्याचप्रमाणे मकर संक्रांतीला हे सुगड पूजन देखील करायचं असतं. असं मानलं जातं की सातव्या महिन्या ज्या महिला प्रेग्नेंट आहेत त्यांनी सातव्या महिन्याच्या पुढच्या महिलांनी हे सुगड पूजन हे टाळावं. त्यामध्ये सायंटिफिकली रिझन देखील आहेत की यामध्ये भरपूर धावपळ वगैरे होती अशा सणांमध्ये आणि त्यामुळे त्यांना टाळायचं असतं. आणि आध्यात्मिकरित्या सातव्या महिन्यानंतर हा विटाळ सुरू होत असतो त्या स्त्रीला, त्यामुळे आपल्याला अशा गोष्टी टाळायच्या असतात. तर याच्यावर मी अजून डिटेलमध्ये तुम्हाला व्हिडिओ करेल, त्यामध्ये काही शंका नाही. तर अशी छोटीशी माहिती मला तुम्हाला द्यायची होती. बरेच महिला ह्या साडीच्या ख-, खरेदी करायला जात आहेत, साडी खरेदी करायची आता शॉपिंग सुरू आहे, म्हणून म्हटलं का कुठला कलर चालतो कुठला नाही, म्हणून हा व्हिडिओ आता पोस्ट करू. यानंतर मी तुम्हाला डिटेलमध्ये काय करावं काय नाही, त्याचप्रमाणे कसा सण साजरे करायचा असतो कसा नाही, हे याबद्दल मी तुम्हाला डिटेल व्हिडिओ हा करणारच आहे. या दिवशी त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी हे झाडू खरेदी करण्याला देखील महत्त्व आहे. झाडूची पूजा या दिवशी केली जाते. जशी आपण लक्ष्मीपूजनाला खरेदी करतो झाडूची, त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी देखील झाडूची पूजा केली जाते. झाडूला घरी आणलं जातं, या दिवशी शुभ मानलं जातं. त्याचप्रमाणे तुम्हाला जर अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट महाराजांची प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वस्त्र अलंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये पोस्ट करत असते. त्यानंतर लगेचच मी स्वामींचा एक संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या अंधकारमय दुःखमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.